SANGLI जिल्हा परिषद वारकरी तालावरील योगासनाचा विश्वविक्रम करणार. 21 जून रोजी योगा दिनी SANGLI जिल्ह्यात 5 लाख लोक करणार वारकरी तालावर योगासन. वारकरी तालावरील योगासनांचा होणारा वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद, CEO तृप्ती धोडमिसे यांची माहिती. जागतिक योग दिनानिमित्त 21 जून रोजी SANGLI जिल्हा परिषद वारकरी तालावरील योगासनाचा विश्वविक्रम करणार आहेत, अशी माहिती CEO तृप्ती धोडमिसे यांनी दिली. 21 जून रोजी सकाळी 8 ते 9 वेळेत हा भक्ती योग साजरा केला जाणार आहे. यामध्ये जिल्हाभरातून 5 लाख विद्यार्थी, शिक्षक, अधिकारी, कर्मचारी सहभागी होणार आहेत. SANGLI जिल्ह्यात प्रत्येकजण एकाच वेळी एकाच प्रकारे पारंपरिक वेशभूषेत योगासने करतील असं नियोजन आहे. SANGLI जिल्ह्यात एक ऐतिहासिक उपक्रम व्हावा आणि SANGLIची आणखीन एक ओळख बनेल यासाठी हा उपक्रम आहे. यासाठी world book record, India book आणि एशिया बुक रेकॉर्डसाठी नोंदणी केली असून एकूण 20 मिनिटाचा संगीत योगा सादरीकरण केलं जाणार आहे. या योगा कार्यक्रमात सगळ्यांनी सहभागी व्हावं असं आवाहन तृप्ती धोडमिसे यांनी केलं आहे. SANGLI जिल्हा परिषद, चितळे डेअरी आणि विश्व योग दर्शन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम घेण्यात आला आहे. यावेळी गिरीश चितळे उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.